नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत परत आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव Omkar Rajurkar आणि आज गाडी आहे माझ्याबरोबर मारुती सुझुकीची वॅगन आर. या गाडीला काही किलोमीटर चालवल्यानंतर मला या गाडीचे काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे आहेत ते माझ्या लक्षात आलेले आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. मी सुरुवात करतो गाडीच्या निगेटिव्हजपासून की गाडीमध्ये नेमके निगेटिव्ज कोणते आहेत. सगळ्यात पहिला जो आहे तो आहे गाडीची जी बिल्ड क्वालिटी आणि सेफ्टी आहे. सेफ्टीमध्ये ग्लोबल एनकॅपने ज्यावेळेला या कारला टेस्ट केलेलं त्यावेळेला गाडीला फक्त दोन स्टार मिळाले होते. त्यामुळं हायवेवरती ही गाडी फॅमिली कार म्हणून इतकी जास्त सुरक्षित नाही आहे. आणि जर बिल्ड क्वालिटीचा विषय आहे की बाहेरचं वापरलेलं जे काही स्टील आहे, मटेरियल आहे ते कुठल्या क्वालिटीचं आहे, तर ते इतकं जास्त असं स्ट्रॉंग फील नाही होत. असं वाटतं की एक पतलं जे शीट मेटल आहे ना ते या कारच्या बाहेरच्या पार्ट्समध्ये वापरलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण डोअर्स बंद करतो त्यावेळेला तो फील येतो की गाडीची बिल्ड थोडीशी चांगली असू शकली असती. दुसरा जो गाडीचा निगेटिव्ह आहे तो आहे गाडीमध्ये मिळणारा बॉडी रोल. मी चाळीस पन्नासच्या स्पीडवरती जरी थोडंसं इकडे इकडे स्टेअरिंग केलं त्यावेळेला काय होतं, गाडीचे सस्पेन्शन्स आहेत सॉफ्टर साईडवरती, म्हणजे स्मूथ आहेत आणि गाडीची जी हाईट आहे ना ती सुद्धा जास्त आहे, म्हणजे ब्रेझाच्या जवळपासची हाईट या कारची आहे. त्यामुळं गाडी स्टेअरिंग इकडे इकडे केलं की लगेच इकडे इकडे हालायला लागते, ज्याला आपण बॉडी रोल म्हणतो. तर हायर स्पीडवरती हायवेला आपल्याला इतकी जास्त स्टेबिलिटी या कारमध्ये मिळत नाही. आणि तसं पाहायला गेलं ना तर या कारकडनं आपण ती हाय स्पीड स्टेबिलिटी एक्सपेक्टसुद्धा करू शकत नाही, कारण गाडीचा पर्पजच नाही आहे हायवेसाठी. गाडी ज्या अर्थानं बनवलेली आहे की तुम्ही सिटीमध्ये वापरा, सी एन जी लावा, मायलेज वगैरे काढा, त्या उद्देशापुरती ठीक आहे. पण हायवेला म्हणाल तर इतकं जास्त वजन पण नाही आहे गाडीचं आणि त्यामुळं गाडी स्टेबलसुद्धा हायवेवरती आपल्याला मिळणार नाही. त्यानंतरचा जो निगेटिव्ह आहे तो आहे स्टेअरिंगबद्दल, की स्टेअरिंगमध्ये काय आहे, आता बघा गाडी पन्नासच्या स्पीडनं चाललेली आहे आणि मी स्टेअरिंग फिरवतोय तर गाडीची मुवमेंट नाही आहे, गाडी डायरेक्शन घेत नाही. तर हा जो स्टेअरिंग रिस्पॉन्स आहे किंवा फीडबॅक आहे स्टेअरिंगचा तो इतका खास नाही आहे. त्यामुळं हायवेला आपल्याला ती जी ॲक्युरसी असते स्टेअरिंगची, ओव्हरटेक करताना असेल, लेन चेंज करताना असेल, ती इतकी खास अशी ॲक्युरसी आपल्याला जाणवत नाही. गाडीच्या पॉझिटिव्हमध्ये जर सांगायचं झालं तर गाडीमध्ये पॉझिटिव्ह तुम्हाला भरभरून मिळतात. प्रत्येक गाडीच्या सॉरी प्रत्येक मारुतीच्या गाडीमध्ये जे तुम्हाला मिळतं मायलेज, तर मायलेज कार ही खूप चांगलं देते. हायवेला म्हणाल तर वीस बावीसच्या जवळपास मायलेज देईल तुम्हाला आणि सिटीमध्ये म्हणाल तुम्ही कसंही चालवा गाडीला तुम्हाला सतरा अठराच्या जवळपास मायलेज मिळून जाईल. खूप खराब रस्ते असतील तर तिथे सोळा सतराच्या जवळपास तुम्हाला मायलेज मिळेल. हे जे मायलेज आहे बाकीच्या गाड्या, म्हणजे ही गाडी सिटीमध्ये जेवढं मायलेज देते तेवढं बाकीच्या गाड्या हायवेला पण नाही देऊ शकत. तर मायलेज गाडीचा खूप मोठा प्लस पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अजून एक पॉझिटिव्ह म्हणजे गाडीची जी रिलायबिलिटी आहे, लॉंग लास्टिंग जी ड्युरेबिलिटी आहे, टिकाऊपणा ज्याला आपण म्हणतो. तुम्ही पंधरा वर्ष वापरा किंवा वीस वर्ष वापरा गाडीला, तुम्हाला फक्त टाईम टू टाईम सर्व्हिस करायची आणि गाडी एक नंबर रिलायबल आहे. लॉंग टर्मसाठी जर तुम्हाला ठेवायची असेल तर त्यावेळेला ही गाडी तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकते.
या गाडीचा एक पॉझिटिव्ह आहे गाडीचा लो मेंटेनन्स कॉस्ट. गाडीचे जे स्पेअर पार्ट्स आहेत, जे सुट्टे भाग आहेत ते आपल्याला खूप कमी किमतीमध्ये मिळून जातात. त्याचसोबत गाडीची जी सर्व्हिसिंग आहे ना ती सुद्धा खूप कमी याच्यामध्ये होऊन जाते. ज्या लोकांना गाडी घेतल्यानंतर गाडी शिकायची आहे त्या लोकांसाठी ही गाडी खूप फायदेशीर ठरू शकते. कारण का, एकतर तुम्हाला मायलेज या गाडीमध्ये चांगलं मिळतं, त्यानंतर गाडी समजा तुमच्या कुठून कुठे लागली, काही गाडीचं नुकसान झालं तर त्यामध्ये गाडी लो मेंटेनन्स आहे, त्यामुळं तुम्हाला त्यामध्ये पण कमी खर्चामध्ये रिपेअर होऊन जाईल. त्यानंतर अजून एक जो पॉझिटिव्ह आहे गाडीचा तो आहे जी व्हिजिबिलिटी आहे, समोरची जी विंडस्क्रीन आहे ना ती खूप मोठी आहे. बाहेरून पाहाल तर तुम्हाला एवढी मोठी वाटणार नाही, पण आतून मी ज्यावेळेला बसतोय, मी काही दिवसांपूर्वी सोनेट होती माझ्याकडे, तर त्या गाडीपेक्षा या गाडीची व्हिजिबिलिटीमध्ये खूप खूप जास्त फरक आहे. म्हणण्याचा अर्थ आहे की वॅगनरची व्हिजिबिलिटी खूप चांगली आहे. मी कम्पेअर नाही करत आहे सोनेटची, मी फक्त सांगतोय की व्हिजिबिलिटी जी आहे कारची ती खूप चांगली आहे. त्यानंतर अजून एक फायदा जो व्हिजिबिलिटीमध्ये येतो तो की गाडीचं जे बोनट आहे ना ते खूप छोटं आहे, त्यामुळं तुम्हाला खूप क्लोज असेल किंवा सिटीमध्ये ज्या जवळजवळ गाड्या असतात ना तिथून काढायला गाडी खूप सोपी जाईल. जे साईड ग्लासवाले मिरर्स आहेत, मिरर म्हणण्यापेक्षा जे काच आहेत ते पण मोठे आहेत. ओव्हरऑल गाडीचा जो ग्लास एरिया आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळं काय होतं गाडी नवीन ड्रायव्हर्सना चालवण्यासाठी किंवा नवीन लोकांना शिकण्यासाठी असेल, सिटीमध्ये तुम्हाला चालवायची असेल त्या ठिकाणी खूप सोपी पडते. त्यानंतर गाडीचे जे गिअर्स आहेत, गिअर बघा मी आता तिसऱ्या गिअरमध्ये आहे आणि एका बोटाने मी चौथ्या गिअरमध्ये टाकतोय, एवढी स्मूथ शिफ्टिंग गिअर्सची आहे. तर असं एका बोटाने कोणी टाकत नाही, पण तुम्हाला जर सिटीमध्ये किंवा घाटांमध्ये सारखे सारखे गिअर शिफ्टिंग करावे लागत असेल तर तुमच्या हाताला खूप जास्त त्रास होणार नाही. त्याचसोबत जे क्लच आहे ते सुद्धा खूप लाईट आहे, त्यामुळं तुम्हाला तिथे सुद्धा गिअर चेंजमध्ये काही प्रॉब्लेम जो आहे तो होणार नाही आहे. आणि इझी टू ड्राईव्ह ज्याला आपण म्हणतो, चालवण्यासाठी खूप सोपे आहे, मायलेज चांगलं देते, लो मेंटेनन्स आहे. या सगळ्या हिशोबाने ही कार तुम्ही कन्सिडर करू शकता. विषय फक्त आहे कशाचा, सेफ्टी आणि बिल्ड क्वालिटीचा. त्या गोष्टींमध्ये जर सुधारणा झाली तर ही गाडी खूप व्हॅल्यू फॉर मनी होऊन जाईल. आत्तासुद्धा ज्या लोकांना सिटी पर्पजसाठी गाडी वापरायची आहे त्या लोकांना ही गाडी खूप चांगलं ऑप्शन आहे. जर तुम्ही सी एन जीमध्ये जरी नाही घेतली, तुम्ही पेट्रोलमध्ये घेतली, तुमचा एवढा वापर नाही आहे, फक्त दिवसाला तुमचं दहा वीस किलोमीटरचं जाणं येणं आहे, घर ते ऑफिस, ऑफिस ते घर, किंवा तुम्ही कधीतरी एखाद्या वेळेस गाडी बाहेर काढत असाल तर त्यावेळेला तुम्हाला सी एन जीची पण आवश्यकता नाही आहे. तुम्हाला फक्त कार पेट्रोलमध्ये विकत घ्यायची आणि चालवायची आहे. गाडीचं मायलेज त्या ठिकाणी खूप चांगलं तुम्हाला मिळून जाईल. अजून एक जी चांगली गोष्ट आहे गाडीमधली ती आहे गाडीमधला जो स्पेस आहे. मी ज्या हॅचबॅकमध्ये बसलोय यापेक्षा मोठ्या हॅचबॅक जसं की स्विफ्ट असेल तुमची, टियागो वगैरे, टियागो तसं या गाडीच्या कंपॅरिझनमधली गाडी आहे, पण यापेक्षा मोठ्या गाडीमध्ये ज्या वेळेला मी बसलोय ना त्यापेक्षा सुद्धा जास्त मला हेडरूम या ठिकाणी मिळते, शोल्डर रूम सुद्धा मला चांगलं मिळते आणि ओव्हरऑल जे कॅबिन आहे ते असं एअरी फील होते. म्हणजे जे घुटनवाले जे म्हणतात ना की क्लोज क्लोज वाटतंय, सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळ वाटतात, तो वाला फील नाही आहे. एकतर गाडीचा ग्लास एरिया सुद्धा मोठा आहे आणि जी स्पेस आहे ती सुद्धा तुम्हाला मोठी मिळून जाईल. एक बेनिफिट काय होतो, जी बोनेटची लांबी आहे ती थोडीशी कमी आहे, त्यामुळे यांनी डॅशबोर्ड जे आहे ना ते लांब दिले, त्यामुळे तुम्हाला कुठल्याच पॉईंटला असं वाटणार नाही की तुम्ही एक छोटी गाडी वगैरे चालवत आहे. मोठा ग्लास एरिया आहे, तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एक ठीकठाक साईजची हॅचबॅक वगैरे चालवत आहे. जो फील तुम्हाला ते रिनॉल्ट क्विड वगैरे सारख्या गाड्या असतात एक हजार सी सीवाल्या, ज्याच्यामध्ये बसल्यावरती असं सगळं जवळजवळ वाटतं, तो वाला फील नाही आहे. खूप चांगला स्पेस कारमध्ये आहे. सहा फुटांचा माणूस जर समोर गाडी चालवतोय तर सहा फुटांचा किंवा त्यापेक्षा कमी गा-, लांबीचा माणूस गा-, मागे बसू शकतो गाडीमध्ये. सहा फुटांच्या वर थोडीशी हाईट असेल तर, अ, असं होऊ शकतं की एखाद्याला नी रूम जो आहे, म्हणजे पायाच्या समोरची जी लेग रूम, ती थोडीशी कमी वाटू शकते त्या ठिकाणी. ओ आर व्ही एमची साईज म्हणाल तर ती पण ठीक आहे. मागचा, अ, जो एरिया आहे म्हणजे व्यवस्थित तुम्हाला मागचा व्ह्यू दिसून जातो. जो I R V M आहे, डे नाईट मॅन्युअल तुम्हाला मिळून जातो, तर तो सुद्धा तुम्हाला मागची जी पूर्ण विंडस्क्रीन आहे ती कव्हर होते त्यामध्ये. ओव्हरऑल सांगायचं गोष्ट फक्त एवढीच आहे की जर तुम्हाला कमी पैशांमध्ये एक ठीकठाक रिलायबल, लो मेंटेनन्स आणि चांगलं मायलेज देणारी गाडी पाहिजे असेल तर wagon r तुमच्यासाठी क-, खूप चांगलं ऑप्शन त्या ठिकाणी बनू शकतं. मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला याच किमतीमध्ये टियागो मिळेल, अं, थोडंसं बजेट वाढवाल तर स्विफ्टसारख्या वगैरे गाड्या मिळतील, इग्निससारख्या गाड्या मिळतील. पण, अं, विषय तिथंच येऊन थांबतो की जर तुम्ही टाटाच्या गाड्यांकडे, अं, फिरलात थोडंसं तर जी ओव्हरऑल लाँग टर्म रिलायबिलिटी आहे किंवा सर्व्हिस, अं, च्या बाबतीमध्ये काही गोष्टी असतील त्या थोड्याशा तुम्हाला कॉम्प्रोमाइज कराव्या लागू शकतात. मी वीस वीस वर्ष चाललेल्या फर्स्ट जनरेशन, अ, ज्या wagon r आहेत त्या पाहिलेल्या आहेत, ज्या खूप स्मूथ चालतात, चांगल्या प्रकारे चालतात. त्यामुळं ट्राईड अँड टेस्टेड ब्रँड आहे हा. कुठलाही प्रॉब्लेम गाडीच्या टिकाऊपणामध्ये नाही आहे, ना खूप मायलेजमध्ये आहे, ना इंजिन स्मूथनेसमध्ये आहे. सेम एक हजार सी सीचं इंजिन जे आल्टोमध्ये मिळतं तेच आपल्याला वॅगनारमध्ये पण मिळतं. सेम इंजिन तुम्हाला, अ, जी सेलेरिओ आहे गाडी त्यामध्ये पण मिळून जातं. थ्री सिलेंडर असून देखील इंजिन व्हायब्रेशन्स खूप कमी आहेत इंजिनमध्ये, इंजिनचा नॉईससुद्धा असा काही खूप जास्त नाही आहे. ज्या, अ, प्रकारचं गाडीचं प्राईस सेगमेंट आहे, अ, ही आता दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, त्यावेळेला गाडी घेतलेली होती सहा लाख अकरा हजाराला समथिंग. आज पाहाल तर जवळपास पन्नास ते ऐंशी हजाराचा फरक तुम्हाला प्राईसमध्ये दिसून जाईल. तर, अ, सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की या प्राईस पॉईंटवरती जी गाडी ऑफर करते काही गोष्टी, जसं की मी तुम्हाला पॉझिटिव्हमध्ये सांगितलं, तर त्या, अ, नोटिसेबल गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत. त्यामुळं तुमच्या पैशांची जेवढे इन्व्हेस्ट केले त्यांची पूर्ण किंमत तुम्हाला या कारमध्ये मिळून जाईल. एक निगेटिव्हमध्ये एक गोष्ट मी ऑब्झर्व करतोय की नाईटला जो हेडलाईटचा परफॉर्मन्स आहे ना तो खूप डल आहे. म्हणजे समोरून जर एखाद्या गाडीचा लाईट पडला ना तुम्हाला समोर काहीच दिसणार नाही. आणि अप्पर म्हणजे तुम्ही लांबचं जर लाईट टाकलात, सेट केलात कारमध्ये, तर त्या लांबच्या लाईटची जी रेंज आहे ती खूप कमी आहे. म्हणजे तुम्हाला फक्त समोर एक पन्नास मीटरपर्यंतच दिसतं, त्यानंतरचं जे आहे ते तो, त्यानंतर हॅलोजन लाईट्स मला वाटतं इतके जास्त इफेक्टिव्ह नाही आहेत कारमधले. तर नाईट ड्राईव्हला जर तुम्ही जात असाल तर त्यावेळेला जो खुला रोड आहे, मोकळा रोड आहे, त्यावरती हे हेडलॅम्प्स ठीकठाक परफॉर्म करतील, पण जिथे गर्दीचा रोड आहे, वन वे ट्रॅफिक आहे, वन वे ट्रॅफिक म्हणण्यापेक्षा एकाच रस्त्यावरनं जे दोन गाड्या वगैरे जातात ना, त्या टाईपच्या रस्त्यांवरती तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम नाईट ड्रायव्हिंगमध्ये या कारमध्ये होऊ शकतो. एक छोटासा निगेटिव्ह असा पण आहे गाडीचा, या गाडीचा जो सिटिंग कम्फर्ट आहे तो पण इतका काही खास नाही आहे. दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंत ठीक आहे, पण त्यानंतर तुम्हाला छोटे मोठे ब्रेक्स लाँग जर्नीमध्ये घ्यावे लागू शकतात, कारण जो लंबर सपोर्ट आहे ना गाडीचा इतका काही असा खास नाही आहे आणि बकेट सीट्स नाही आहेत, पूर्ण फ्लॅट सीट्स आहेत, त्यामुळं खराब रस्त्यांवरती या इतक्या जास्त चांगल्या प्रकारे होल्ड नाही करून ठेवू शकत. त्यासोबत थाय सपोर्ट जो आहे तो ठीकठाक मिळतो. गाडीची जी कुशनिंग आहे ती थोडीशी हार्ड साईडवरती दिलेली आहे सीट्सची, त्यामुळं लाँग जर्नीजमध्ये इतका खास कम्फर्ट आपण या कारकडनं एक्सपेक्ट नाही करू शकत. तर मित्रांनो, हे सगळं होतं मारुती सुझुकी वॅगनारबद्दल. दोन हजार एकोणीसचं मॉडेल मी चालवतोय, जे की अठ्ठ्याऐंशी हजार किलोमीटर चाललेलं आहे आणि हाच सगळं काही एक्सपिरियन्स या गाडीचा होता. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या गाडीचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसे वाटले आणि गाडी कशी वाटली ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.